मंत्री छगन भुजबळ यांनी हिंगोलीच्या जाहीर सभेमध्ये तसेच विधानसभेमध्ये महिला सरपंच आपल्या सभेला आली म्हणून शेंडी गावातील मराठा समाजाने गावबंदी केली असे विधान केले आहे. परंतु हे विधान पूर्णपणे खोटे असून सरपंच प्रयागा लोंढे यांनी त्यांच्या भागातील व्हॉट्सअप ग्रुपवर काही अशोभनीय वक्तव्य केले, त्यावरून त्याचा गावकऱ्यांनी निषेध केला. महिला सरपंचांना गावबंदी केलेली नाही. ते सरपंच लोंढे या मंत्री छगन भुजबळ यांच्या पाठिंब्यावर आपण मराठ्यांना चांगला धडा शिकवू अशी भाषा वापरतात. तर याविषयी गांभीर्याने लक्ष घालून सरपंच लोंढे आणि मंत्री भुजबळ यांना भडकाऊ भाषणे करण्यापासून थांबवावे. हे मराठा आणि ओबीसी समाजात तेढ निर्माण करत असून तात्काळ त्यांना आवर घालण्याच्या मागणीसाठी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र कुमार पाटील यांना निवेदन देण्यात आले. यावेळी मराठा क्रांती मोर्चाचे गोरख दळवी, अभय शेंडगे, अवधूत पवार, संदीप जगताप, आदिनाथ कांडेकर, निलेश कराळे, प्रवीण गुंड, अक्षय भगत, चांगदेव भगत, ओंकार चव्हाण आदी उपस्थित होते.
जय जिजाऊ. आज जे छगन भुजबळ साहेब एक मंत्रिपदावर असताना सुद्धा जे हिवाळी अधिवेशन चालू आहे त्याच्यामध्ये ज्यांनी ते शब्द वापरले की माझ्या समाजाच्या महिलेला शेंडीमध्ये गावबंदी केली माझ्या सभेला आली म्हणून, त्या विषयाने शेंडी गावचे ग्रामस्थ व सकल मराठा समाज अहमदनगर जिल्ह्यामधून आम्ही आज कलेक्टर ऑफिसला निवेदन द्यायला आलतो. कारण जे खोटं आहे ते खोटंच आहे. खोट्याच्या विरोधात तुम्ही जर समाज पेटवणार असले तर शेवट आम्हाला पण बाहेर यावं लागतं. याचा अर्थ काय होतोय का तुमच्या सभेला आल्यानंतर जर गावात ती महिला गावात काही अपेक्षा पोस्ट टाकत असेल, व्हॉट्सअप फेसबुकवर जर तेढ निर्माण होणारे शब्द पडत असतील आणि आमच्या पाटलांना मनोज जरांगेदादांना जर कोणी वाईट शब्दात हिनवत असेल तर ह्या कदापि खपून घेणार नाही. भुजबळ साहेबांना या माध्यमातून विनंती करतो, साहेब तळागाळात जो विषय होतोय त्याची पूर्ण माहिती घ्या. ऐकीव माहितीवर तुम्ही खोटं संसद भवनात बोलू नका, अन्यथा हा समाज आज एकोपाने जो राहतोय ते समाज ह्या 4 महिने 2 महिने निघून जातील, पण भविष्यात बांधाला बांध राहून एकमेकात जो क्लेश राहणार आहे तो क्लेश समाजाला खूप अवघड जाणार आहे. आजचे दिवस संपतील, तुमचं राजकारण भागल, तुमचे पदर टिकतील, तुम्ही आमदार बी होतान, मुख्यमंत्री बी होतान, पण याच्यातून तुम्ही समाजाची जी हानी करणार आहे ही न परवडणारी असणार आहे. त्यामुळं भुजबळ साहेब आपल्याला विनंती करतो की त्या बाईला गावात कुठंही गावबंदी केलेली नाही आहे, फक्त एक निषेध म्हणून ती बाई जी अपेक्षा हरप बोलली ती पाटलांच्या विषयात, त्या विरोधात फक्त निषेध सभा केलेली आणि निषेध सभेत आमची अशी भावना होती की त्या बाईंनी फक्त दिलगिरी व्यक्त करावी की माझ्या तोंडून शब्द निघून गेलाय, मी टाईप केला अनुवागाने, आपण गुन्ह्यागोविंदाने राहू शकतो, एवढीच अपेक्षा व्यक्त केलेली होती. पण त्या बाईंनी स्वतःचं राजकीय करिअर दाखवण्यासाठी किंवा तुमच्या मनात काही हेतू असतील ते तुम्ही साध्य करण्यासाठी हे नगर तालुक्यात जिल्ह्यात जे गाव आहे शेंडी, त्या गावाची तुम्ही जी बदनामी करतात, समाजाची जी बदनामी करतात ती हात जोडून विनंती करतो करू नका. आणि दोन समाजातल्या लोकांना एकत्र व्यवस्थित राहू द्या. तुमची 7,000 कोटीची प्रॉपर्टी झाली, आम्हाला 7 रुपये तरी कमीत कमी गुन्ह्यागोविंदाने कमवून खाऊ द्या एकत्र, एवढी विनंती करतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
गोविंद दत्तात्रय गुंड, राहणार शेंडी.
सकल मराठा समाजाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन द्यायला आलो होतो की जे भुजबळ साहेबांनी अधिवेशनात जो मुद्दा मांडला का एक महिला सरपंचाला गावबंदी केली आहे, ती एक सभेला आले म्हणून गावबंदी केली आहे, ती एकदम चुकीची बातमी असून महिलेला किंवा सरपंचांना कोणतीही गावबंदी नाही. ते ग्रामपंचायतमध्ये येऊन कामकाज करतायत, प्रत्येक कार्यक्रमाला जात आहेत, सगळीकडे जात आहेत. त्यांना कोणी परत शब्दसकट बोललेलं नाही किंवा त्यांना विरोध सकट केलेला नाही आणि त्यांना कोणी बंदी केलेली नव्हती. 2 दिवसांना.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.